राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत एक बारा वर्षीय परप्रांतीय मुलगी पतंग उडवताना विहिरीत पडली आणि तिचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाल्याची घटना दिनांक जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान घडली नेपाळ येथील एक कुटुंब राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत खिडेवस्ती रोड परिसरात राहत आहे मयत मुलीचे वडील एका हॉस्टेलमध्ये आचारी म्हणून काम करतात त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत त्यापैकी भीता विष्णू थापा ही बारा वर्षाची मोठी मुलगी असून ती पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होती सुमारे पाच महिन्यापूर्वी ती नेपाळ येथून आली होती मुलीने हट्ट केल्यामुळे तिचे वडील विष्णू थापा यांनी तिला पतंग आणून दिली आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान ती मुलगी इतर मुलांबरोबर आपल्या घराजवळ पतंग उडवित होती पतंग उडवीत असताना ती मुलगी तेथे असलेल्या एका विहिरीत पडली आणि पाण्यात बुडून लागली तेव्हा इतर मुलांनी केला त्यावेळी परिसरातील सरजीराव जाधव तुषार यांनी ताबडतोब धाव घेऊन मारल्या आणि पाण्यात बुडालेल्या मुलीचा शोध घेतला त्यानंतर मुलीला दोरीने बांधून विहिरीतून बाहेर काढण्यात आले सचिन धसाळ व सचिन गुंजाळ या रुग्णवाहिका चालकांनी तिला तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले यावेळी मयत बिनिता या मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट आर आर जाधव हो, राहुरी